बालवाडीच्या मुलांनी टाळ्या वाजवायचे.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट खेळ्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
कोण
या गाण्यामध्ये
झूम असं.
कुमारी आरोही मुळे,
भिडे आसमंती ध्वजा
प्रतीक्षा फुले
ऍक्शन नाही
वैष्णवांची उभी पंढरी आज दादा.
यांच्याबरोबर संपूर्ण शाळाच या गाण्यामध्ये आहे.
तुझे ध्यानी जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
वर दिसतंय.
चालतो रे तुझी वाट रातंदिनी घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाला दिशा.
या गाण्यासाठी, हॅलो, या गाण्यासाठी नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे Zade madam, Ubale sir, Jadhav sir, Kamble madam.
जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
या गाण्याला, हॅलो हॅलो, आताच्या या गाण्याला आमचे मार्गदर्शक सन्माननीय महेश शेंडे यांच्याकडून 501 रुपये आलेले आहे.
मोठ्या काय झाला.
हॅलो, आताच्या या गाण्याला महेश शेंडे यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आम्ही शाळेच्या वतीने आभारी आहे त्यांचा.
तर
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पुंडरीकाक्ष महाराज की जय. मुलांना विनंती.
फोन करा ॲक्शन निघते त्यात.
हरिश्चंद्र पोर मनगटात हाय जोर, हरिश्चंद्र पोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
मोबाईल दाखवा.
शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच राज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अरे काढीन पाय, ए काढीन पाय. हिंदू राहला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या. शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या.
इथंच थांबा म्हणा सरांना.
मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, ये हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. जय भवानी जय शिवराय.
इथं थांबा आणि मध्ये.
मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्म रक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाचं ओठी. रण राहणे देवा भिविया मातेच्या कन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, हे रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवराज, श्वासात जात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला मोडू आता जिजाऊंच्या कन्या, हे आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या, सावित्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
ते कुठे द्या. ते कुठे द्या.
51 करा. धन्यवाद.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी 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 बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. घागर घेऊन पाण्याचे जाता, येताना जाता मला अडविता. घागर घेऊन पाण्याचे जाता, येताना जाता मला अडविता. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
Yogesh.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. एक जनार्दनी विनवित राधा, शरण मी आले तुला गोविंदा. कान्हा रे, एक जनार्दनी विनवित राधा, शरण मी आले तुला गोविंदा. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
S.
बाई ग पिचली माझी बांगडी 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 बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
हॅलो, पुढल्या गाण्यात तयार राहायचं.
मोबाईल.
यानंतर मुलांचा डान्स आहे.
कुछ करिए कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए कुछ करिए कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए. ओ कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए. चक दे हो चक दे इंडिया, चक दे.
संपूर्ण गाण्यासाठी आदरणीय भैया लोंढे साहेब यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. 1 ते 13 गाणी आहेत, या सर्व गाण्यासाठी त्यांना गडबड आहे, पण असू द्या, धन्यवाद, आम्ही त्यांचा आभारी आहे.
कूचों में गलियों में, राशन की फलियों में, बैलों में बीजों में, ईदों में बीजों में, रेतों के दानों में, फिल्मों के गानों में, सड़कों के गड्ढों में, बातों के अड्डों में, हुंकारा आज भर ले, 10-12 बार कर ले, रहना न यार पीछे कितना भी कोई खींचे, टस है ना मस है जी, जिद है तो जिद है जी, किसना यूं ही किसना यूं ही किसना यूं ही पत्थर कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए. चक दे हो चक दे इंडिया.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. हे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
इथला कशान सख्या सजन सांग लुक लुक नारा देवा, वनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा. नार नट खट नट खट अवखळ तोऱ्याची धरणी
कार्यक्रम चालू असतानाच खाऊ वाटप होतं, म्हणजे मुलं थांबतील.
लचकत मुरडत झुलवत नाजुक
वस्तीवरील सर्वांना विनंती आहे की त्यांनी खाऊ वाटप करावं. भैयासाहेब, खाऊ वाटप करा, त्याशिवाय मुलं थांबणार नाहीत.
रात रंगीरती रंगुली साज शिणगार.
यानंतर एकच आमचं राहिलेलं गाणं आई.
देव वेडा झाला कशी नवलाई शिवावतारी तुझी पार्वती आरतीच ही
आरवी, आरवी.
हे आताच्या गाण्याला.
त्या गाण्याला?
हा, नंदू शेंडे.
नंदू.
शेंडे.
खंडोबाची कारभारीण.
पलीकडे जावा, पलीकडे जावा जरा.
खंडोबाची कारभारी या गाण्याला नंदकुमार शिंदे यांच्यातर्फे 20 रुपये आले आहेत. शाळेच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार.
बानूला ठेवून मनात जागून दिन रात, राबून साऱ्या धनगरात खातोय ताकामध्ये भात. ध्यास होता मनी दिल वचनात गुंतूनी, म्हणे होतो मी तुझा धनी. कान अंतरीची फुलं त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
हॅलो, म्हणा माऊली माऊलीची ती गाणं या गाण्याला आमचे पालक आजोबा श्री दशरथ साठे यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक भेटलेलं आहे. शाळेच्या वतीने मी त्यांचा मनपूर्वक आभार.
झालं.
लाईट गेली.
गाणं झालं.
गाणं झालं.
क्लोज क्लोज मार जरा चेहरा असं झुंपट करायचा चेहरा पण दिसला पाहिजे. का नाही?
व्हिडिओ बारीक कमी बारीक कमी.
पुढं माग असं करा काय थोडं थोडं दोन दोन मिनिटं.
हा.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली सात रंग, यहाँ हर कदम कदम पे बदले रंग,
या ठिकाणी 26 जानेवारी म्हटलं की आम्हाला कैलासवासी मोहन शिंदे यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
में रंगोली
आजच्या या चहापान कैलासवासी मोहन शिंदे यांच्या प्रित्यर्थ आमच्या मातोश्री विमलताई शिंदे यांच्याकडून झालेला आहे. सर्वांनी चहापानाचा आस्वाद घ्यायचा आहे.
रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला.
कोण?
येते का त्याला?
ए गौरा, बस इथं, बस खाली.
क्लोज मार. यांना थोडं
वाला सूरज जो करे ठिठोली, शर्मीले खेतों को ढक ले चूनर पीली पीली, घूंघट में रंग घट में रंग चम चम चमकीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय आबा प्रकृती कारणामुळे शाळेत येऊन उपस्थित राहू शकले नाहीत.
मुस्कानों की टोली, रंग हंसी में रंग खुशी में, रिश्ते जैसे होली. यादों में रंग, यादों में रंग, रंग रंग रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला.
हॅलो हॅलो मग म्हणतात ना,
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमान में उड़ने की आशा.
इच्छा असल्यानंतर ऑटोमॅटिक डान्स पण तयार होतो.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, महक जाऊं मैं आज तो ऐसे.
वेदिकासाठी.
सायलेंट टच कर की. सायलेंट नाही ती. फोन जर नाही उचलला आणि ट्रूकॉलरचा मेसेज पडला का?
डोळा भरून तुझी मूरत पाहिन, मूरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला घुगऱ्या वाहीन, घुगऱ्या वाहीन, तुझा भंडारा खाईन. कुंट लागली लागली हळदीच्या अंगाला, कुंट लागली लागली हळदीच्या अंगाला. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं उरून रांगून डोंगर यंगून देवी दार ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार आलो दुरून रांगून टोकर एकूण उघड देवी दार.
आता या गाण्याला उपाध्यक्ष यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आले, आम्ही त्यांचा आभार आहे. यानंतर उशीर झाला पण 1001.
राजाल राजान जिंकुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. निघत वारकात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी.
कोण कोण आहे ते दिसतेत का?
मराठीचे गणी मनी खातजी.
कमी असला आता.
कंचा काळ भी करू आमच्या महाराजे रजाल राजान जिंकुनिया जगभरी, शिवबा
पुन्हा
एकच मिनिटात येणार
नाव गाजजी.
काय माहित आहे का? राहू दे, राहू दे, आता गेला संपत आला.
मला पोरीने
काय माहिती कोणतं गाणं आहे?